सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनीही ठाकरे गटात घरवापसी केली. शिवसेना शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनी पुन्हा एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी सुजाता शिंगाडे यांनी शिंदे गटावर जोरदार टीका केली. सुजाता शिंगाडे यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर शिंदे गटावर निशाणा साधला. यावेळी त्यांनी हात जोडत व्यथा मांडली. मला चार महिने झोप लागली नाही. केवळ तिकडे देखावा आहे. मला जी जबाबदारी द्याल ती पार पाडेन, असे सुजाता शिंगाडे म्हणाल्या. शिंदे गटात जाणं ही माझी मोठी चूक होती. खरी शिवसेना मातोश्रीतच आहे. मला कोणतंही आमिष नाही, म्हणून मी त्यांची मिंधी नाही. चार पाच महिने मी त्यांच्या पक्षात होते. मला अनेक महत्वाची पदं मातोश्रीने दिले. मी पस्तीस वर्ष मी संघटनेचं काम केलं आहे. शिंदे गटात कोणत्या आमिषाला बळी होऊन लोक जातात हे सांगता येत नाही. मला चार महिने झोप लागली नाही. केवळ तिकडे देखावा आहे. कधी उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंना कधी भेटू असं झालं होतं, असे सुजाता शिंगाडेंनी म्हटले. ज्या लोकांना पैसे घेऊन घेतलं ते लोकही पश्चाताप होत आहे. मला शिंदे गटाने काही बैठका घ्यायला लावल्या होत्या. मी बैठका घेतल्या, पण तिथे कुणाचा कुणाला ताळमेळ नव्हता. अंधाधुंदी कारभार सुरू आहे. पैसे देऊन लोकांना घेतलं होतं. शिंदे कुणाकडे बघत नाही. मला मधल्या एजंटने फसवलं. मी माहेरी आले, माझ्या घरी आले, बरं वाटतं. मी पस्तीस वर्ष संघटनेचं प्रामाणिक काम केलं. मला खूप आनंद झाला, असेही त्या म्हणाल्या.